नमस्कार, माझं नाव आरती हळदणकर आणि ही माझी आई.
नमस्कार, मी अरुंधती झाटे.
तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Malvani food fiesta.
आज आई काय बनवतोलसा मस्त मस्त?
आज आपण बनवतो असो एग रोल, अंड्याचे रोल. हे तुम्ही सकाळी नाश्त्यात पण खाऊ शकतात ब्रेड बरोबर, नाहीतर दुपारी जेवणात पण खाऊ शकतात, रात्रीचं पण खाऊ शकतात, कधीही खाऊ शकतात. पाहुणे आले की हे करून पण तुम्ही त्यांना देऊ शकतात अंड्याचे रोल.
रोल. बरं म्हणजे मुलांका बाजारातून काय काय आणून फ्राय करून देण्यापेक्षा हे घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. एक स्नॅकचो प्रकार जो नाश्त्याक पण खाऊ येता, हे आहात एग रोल. आज आपण बघतलो सा हे मस्त खुसखुशीत कुरकुरीत यम्मी Egg Rolls. चला तर मग आता बघूया अंड्याच्या रोलसाठी लागणारा सामान. हे आपण बटाटे उकडून घेतले सर, ही अंडी पण उकडून घेतली सर. हे आहेत ब्रेड क्रम. ब्रेड क्रम म्हणजे काय, ब्रेडचो मिक्सरमधून चुरो करून घेतला किंवा तुम्ही टोस्टचो पण चुरो करून घेऊ शकता. त्याच्यानंतर ही कॉर्नफ्लावरची पेस्ट, म्हणजे आपण जेव्हा ते रोल बनवतलो ते कॉर्नफ्लावरच्या पेस्टमध्ये बुडवून ब्रेड क्रममध्ये बुडवून मग भाजतलो सा. ही हळद, खोबरा, त्यानंतर मीठ, आला लसूण पेस्ट, तेल, त्यानंतर लिंबाचा रस, ह्या लसूण, ओली मिरची आणि आला आणि कोथिंबीर ही आपण चटणी बनवताना वापरतलो सा. चला तर मग बघूया आता. आता आपण पहिली त्या अंड्यामध्ये भरण्यासाठी चटणी तयार करतो सा. त्याच्यासाठी आपण घेतला असा खोबरा, त्याच्यानंतर आता लसूण, आला आणि ओली मिरची, कोथिंबीर, मीठ, लिंबूचा रस आणि ह्या आता सगळं आपण बारीक चटणीसारखा वाटून घेतो. ह्या आता आपण सगळ्या जरासं सुक्याच वाटून घेतलो असा, कारण आपल्या ह्या त्या अंड्यामध्ये भरूच आहात, त्यामुळे पाणी घालून वाटून घेऊ नका, ही चटणी सुकीच वाटून घ्या. आता हे बघा, आपण ते बटाटे सोलून आणि कुस्करून घेतले असतात. आता आपण त्याच्यात घालतलो कोथिंबीर, त्यानंतर मीठ चवीपुरता आणि आलं लसूण पेस्ट, आणि मग ह्या सगळा बटाटो मिक्स करून घेतलो असं.
आता ही अंडी हत ही आता आपण सोलून घेतली सर आणि त्याचे अर्धे अर्धे तुकडे करून घेतलो सर सगळ्या अंड्याचे. आणि आता ह्या अंड्याचा पिवळा जो आह तर आपण काढून त्या चटणीत मिक्स करतलो आणि मग परत अंड्यात भरतलो सर. हे बघा, असं सगळ्या अंड्यातला पिवळा काढून घ्यायचा आणि चटणीत मिक्स करायचा. आणि मग आपण सगळं मिक्स करून परत अंड्यात भरतलो असा. तर एक चमचो घेऊन सगळं मिक्स करून घ्या. आता आपण बघा, आता येलो होता सगळं आपण मिक्स केला असता चटणीमध्ये. आता आपण पुन्हा असा अंड्यामध्ये भरून घेतलो असं सगळ्या अंड्यांमध्ये असा भरून घ्यायचा वन बाय वन. आता आपण कटलेट म्हणजे ते पॅटीस बनवून घेतलो असा. आता असो ह्यो गोळ्याची वाटी करून घ्यायची, चांगली पातळ वाटी करून. आता आपण ह्याच्यात आता भरला असा ना अंडा, एग योक आणि चटणी, तर त्या वाटीत भरतलो असा आणि त्याचो बरो सो गोळो वळटलो आपण. बटाटो सगळ्या बाजूनी येऊन होयो अंड्याच्या, अंड्याक कवर करून टाकून होया. असं झालो पॅटीस तयार की आपण मग तो ब्रेड क्रममध्ये बुडवतलो. अच्छा आई, आधी आपण सगळे करून घेतो सका.
आधी पहिले सगळे करून घेऊया, मग बाजूच्या वेळा
ओके, अंड्यात बुडवून म्हणजे पीठ
कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवायचो, अंडे ब्रेडमध्ये बुडवून.
सॉरी कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून मग ब्रेड क्रममध्ये बुडवून घेऊया. ठीक आहे. असे आता आपण सगळे पॅटीस आधी तयार करून घेतो सर. आता आपण हे एग रोल सगळे तयार करून घेतले सर. आता आपण ते कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून आणि ब्रेड क्रममध्ये बुडवून तळून घेतलो असा. आपण शॅलो फ्राय करतलो सर. तुमका होया तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकतात, पण आज आपण शॅलो फ्राय करतलो सर, म्हणजे खूप तेल नाही लागणार. आता आपण एक तवो घेतला आणि त्याच्यावर तेल घालतो सर आणि तेल तापून ठेवतो सर. आता बघा, ह्यो एक गोळो घेतला एग रोलचो, तो जरा बरो दाबून घ्यायचो, मग त्या कॉर्नफ्लॉवरमध्ये असो घोळून घ्यायचो आणि मग ब्रेड क्रममध्ये असं बुडवून चारी बाजूनी लावून तळून टाकायचो. चला दुसरो गोळो आता टाकूया.
असे आपण आता सगळे तळून घेतो. हे पॅटीस आता म्हणजे एग रोल एका साईडनी तळून घेतले की आपण ते परतून घेतलो असं आणि दुसरे हे सगळे परतून मग दुसऱ्या साईडनी भाजून घ्यायचे. हे बघा, झाले तयार आपले एग रोल. मस्त तुम्ही सॉस बरोबर हे कुरकुरीत Egg Rolls खाऊ शकतात. मुलांका तर काय आवडतं सांगू, तुम्ही चहा बरोबर द्या, नाश्त्याक ब्रेड बरोबर खाया किंवा दुपारी जेवणाक sidedish म्हणून पण हे एग रोल बरे लागतात. तर चला लवकर करा तुम्ही एग रोल.
आमच्या चॅनलवर असेच छान छान व्हिडिओ बघत राहण्यासाठी आमच्या व्हिडिओक लाईक करा आणि आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा.